नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून अत्यंत खळबळजनक बातमी समोर आली आहे. mahayuti फुटण्याची शक्यता, कारण खोक्याची व्यवस्था निर्माण करण्यामध्ये भाजपचा सर्वात मोठा हात आहे. महाराष्ट्राची लोकशाही व्यवस्था भाजपने संपवली. केंद्राच्या माध्यमातून संविधानिक छेद लावण्याचे जे प्रयत्न केलेले आहेत त्याचे परिणाम भाजप आणि त्यांच्या सरकारला भोगावे लागेल. आता महायुतीच्या गटातून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. उपमुख्यमंत्री ajeet pawar यांनी महायुतीतून बाहेर पडावे यासाठी भाजप आणि शिंदे गटाकडून सातत्याने प्रयत्न सुरू असल्याचा दावा महाविकास आघाडीतील मोठ्या नेत्याने केला आहे. त्यामुळे आता चर्चांना उधाण आले आहे. भाजपच्या नेत्यांनी कोणत्याही परिस्थितीत 160 जागा लढवण्याचं म्हटलं आहे. त्यामुळे शिंदे गट आणि ajeet pawar गटांपैकी एकाला जागा वाटपात नमते घ्यावे लागणार आहे. पण तसे न झाल्यास महायुतीत तिढा निर्माण होऊ शकतो. या दृष्टीने भाजप आणि शिंदे गटाकडून ajeet pawar बाहेर पडावे या दृष्टीने प्रयत्न केले जात आहेत. महायुतीतील जागा वाटपाच्या अंतिम टप्प्यात ajeet pawar जर बाहेर पडले तर आपल्याला अधिकाधिक जागा लढवता येतील अशी चर्चा भाजप आणि शिंदे यांच्यात रंगली आहे. त्यामुळे या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. मात्र केंद्रातील नेतृत्वाने याबाबत अद्यापही ग्रीन सिग्नल न दिल्याने महायुतीत जागा वाटपात समस्या निर्माण होऊ शकतो.